नमस्कार, Agri Smita Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशा खुसखुशीत अगदी प्रमाणशीर अशा खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया ही रेसिपी. पण त्या अगोदर जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि माझी रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तर पाहूया, इथे मी घेतलेला आहे नारळ खिसून, एक मोठा खिसून घेतलेला आहे नारळ. आता इथे नारळ खिसून झाल्यानंतर आपण मापामध्ये सर्व घेणार आहोत, त्यामुळे एक मी भांडं घेतले. त्या भांड्यामध्ये दाबून दाबून हा खोबरा घ्यायचा आहे, कारण खोबरं हे हलकं असतं, त्यामुळे तो वरच्यावर राहू शकतो. तर आता आपण इथे खोबरं एक पातेलं समजा घेतले, माझं झालं होतं 1.5 पातेलं, तर 1.5 पातेलं घेतलेलं आहे. ते खोबरं मिक्सरमधनं छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं फिरवताना अगदी लगेच होईल असं नाही आहे, थोडं एखाद दोन मिनटं लागू शकतात, कारण की चटणी बनवायची नाही आहे आपल्याला, अगदी म्हणजे थोडंसं रवा राहील इतकं पण करायचं आहे. तर आता इथे पहा, मस्त खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. सर्वच मी खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथे एक ठेवलेलं आहे जाडबुंदाची कढई. तर इथे कढई ठेवली असताना यामध्ये आता आपण सगळं जे खोबरं आहे वाटून घेतलेलं ते टाकून घेतलेलं आहे, ते आपण अगोदरच मोजून घेतले. त्याच प्रमाणामध्ये साखर आपण घेणार आहोत. तर आता ह्या माझं 1.5 पातेलं झालं होतं साखर, तर मी इथे सॉरी खोबरं, तर तितकंच मी साखरसुद्धा 1.5 पातेलं घेणार आहे. ही साखर तुम्ही मिक्सरला लावूनसुद्धा घेऊ शकता, तुमच्याकडे पिठी साखर असेल तर त्याचाही वापर करू शकता. तर आता मी इथे साखर वाटूनसुद्धा नाही घेतलेली, अगदी साधी आपली साखर असते तीच घेतलेली आहे. तर आता ही साखर मी ह्याच्यामध्ये कढईमध्ये आणि खोबऱ्यामध्ये टाकून घेतलेली आहे. ती साखर त्याच्यात काहीही वापर न करता खोबऱ्यामध्ये चांगली मेल्ट करून घ्यायची आहे, पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे. तर आता इथे खोबरं जरा व्यवस्थित असं मेल्ट व्हायला म्हणजे साखर मेल्ट व्हायला वेळ लागतो, अगदी 10-15 मिनटं तरी साधारणतः हे खोबरं चांगलं परतून घ्यावं लागतं. पहा, इथे साखरेला थोडंसं पाणसळसरपणा सुटलेला आहे. तर आता इथे साखर आपली विरघळलेली आहे, पण आपल्याला ह्याला वडी तयार व्हायला थोडी वेळ जाणार आहे, त्यामुळे हे सारखं सारखं असं ढवलत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, खाली लागता कामा नये. तर इथे पहा, मस्त असं खोबरं चांगलं असं मी मिक्स करून घेत आहे. साधारणतः इथे मला अर्धा तास लागलं एवढ्या खोबऱ्याला चांगलं असं मिक्स करून ते व्यवस्थित वडीच्या ह्याच्यामध्ये होण्यासाठी. अगदी 5 मिनिटासाठी मी इथे गॅसची फ्लेम स्लोच करून ठेवलेली आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवलं होतं. हे झाकण काढलं 5 मिनिटाने आणि परत आपण ह्याला थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. पहा, अजून ते जे आपण काय पहा कोणत्याही प्रकारचं कालथा किंवा आपण पॅचीला घेतलेला आहे तो त्यामध्ये उभं राहत नाही, म्हणजे आपली अजून वडी होण्यासाठी हा खोबरं ही जे पदार्थ आपण जे बनवतो बॅटर ते तयार झालेलं नाही, म्हणून हे हळुवारपणे मिक्स करून घेत राहायचं आहे. जितका वेळ पॅचीला जोपर्यंत उभा राहत नाही किंवा आपलं भांडं उभं राहत नाही तोपर्यंत हे वडी तयार होण्यासाठी तयार झालेलं नाही आहे बॅटर. तर इथे मी खोबरं माझं मिक्स मी वाटून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे काय झालं, एक दिवस अगोदर खोबरं मी किसून ठेवल्यामुळे खोबऱ्याचा कलर थोडासा बदलला होता, मग पांढरं एकदम शुभ्र दिसत नव्हतं. त्यामुळे मी इथे जिलेबी कलर फूड कलर वापरलेला आहे. तुम्ही नाही वापरलं, तुमचं पांढरं शुभ्र दिसत असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण मी इथे फूड कलर वापरलेला आहे, अगदी थोडंसं वापरलेलं आहे. ते टाकूनसुद्धा पहा अजून पातळ दिसतो आहे, पॅचीला उभं राहत नाही आहे. म्हणून साधारणतः मला इथे अर्धा ते पाऊण तास लागलं आहे मी पूर्ण असं मिक्स करून घेता घेता. इथं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता पहा इथे गोळा तयार व्हायला लागलेला आहे. त्या आता गोळा तयार होत असतानाच आपण एक भांडं घेतले ज्यामध्ये आपण ह्या वड्या बनवणार आहोत. तर मी इथे ताट घेतलेलं आहे, त्याला साजूक तूप मस्त असं लावलेलं आहे. साजूक तूप पूर्ण भांड्याला मी पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे ही वडी ताटाला चिटकत नाही. तर आता इथे मी सर्व भांड्याला व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. आता पाहूया परत की आपलं जे आपण बॅटर बनवायला घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पॅचीला उभं राहतो की नाही राहत, म्हणजे काय, तर हे बघा इथे मस्त असं पॅचीला उभं राहिलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये म्हणजे जे आपण तूप लावलेलं होतं त्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे एका पॅचीला साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने चांगलं असं दाबून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे, त्यामुळे हाताने आपल्याला हे थापता येत नाही.
मी आता इथे सर्व हे सारण एक समान सगळीकडनं दाबून घेतलेलं आहे आणि हे जेव्हा गरम असेल तेव्हाच हे आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता. तर आता मी इथे मला आवडतात त्या पद्धतीने मी इथे शेप देत आहे. हे शेप देताना कारण की गार झालं तर तुम्हाला ह्याच्यात सुरी शिरणार नाही किंवा त्याचे तुकडे होऊन जातील, त्यामुळे गरम असतानाच ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत आपण. तर आता इथे मी सगळ्या वड्या तर कापून घेते, पण ह्या वड्या लगेच गरमच्या गरम काढायच्या नाही आहेत आपल्याला. आता मी इथे गार होऊन झाल्यानंतर ह्या वड्या बघा मी काढलेल्या आहेत, अगदी खुसखुशीत आणि मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत, सुंदर अशा सुटलेल्या आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या घरच्या घरी वड्या होऊ शकतात, फक्त प्रमाण व्यवस्थित ठेवा त्याच्याने. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये जर वेलची पूड टाकली तरीसुद्धा चालेल, खूप सुंदर वास येतो त्याच्याने सुद्धा. तुम्हाला ड्रायफ्रूटची पावडर टाकायची असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता इथे मी अशा प्रकारे वड्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल.